हा मग आता शेवटी काय असतं, समाजाचा रेटा ज्यावेळेस एखाद्या आंदोलनाला असतो त्यावेळेस प्रश्न तडीस लागत आहेत, मार्गी निघते. कारण समाजाचा दबाव आणि समाजाचे ताकद हा विषयच वेगळा असतो. पण त्या ठिकाणी राजकीय घालघिसड होती, त्या ठिकाणी लोकांना शंका येतेच आणि ते साहजिक आहे शंका येणं. ते काय ही विषय नाही आहे, साहजिक आहे शंका येणं, कारण ते खरंच असतं. पुढं चालून ते खरं होतं, पुढं चालून खरं होतं. नावं सांगणारे तेच, सरकार त्यांचंच, तरी आरोपी होत नाहीत म्हणल्याच्या नंतर लक्षात येऊन जातं ना तेव्हाच. नाव सांगितलं की सरकारच त्यांचं आहे, लगेच त्याला आरोपी करायला पाहिजे. नाव सांगता क्षणी, पुरावा देता क्षणी लगेच मग त्याला म्हणते तर खूप सरकारनं उचलून धरलं, गरिबाच्या बाजूने न्यायच देणारे, असं लोकांना आशा वाटते. आता चाललंय चाललंय, चालू द्या आता लढा त्यांनी हातात घेतलेला आहे, देतील न्याय ते. आम्हाला हे आधीच माहीत झालं होतं की राज्यात 2-4 आंदोलनं फडणवीस उभा करणार आहे, हे आम्हाला माहीत होतं. ठीक आहे, एकटा पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे फडणवीसांचा, मला चांगली गोष्ट आहे. कारण गरिबाची लढाई एका गरिबाच्या लेकरांनी लढू नये एवढं टोचतो मी त्यांना की मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही. काय चूक आहे माझी? प्रामाणिकपणा आणि समाजाशी एकनिष्ठ राहणं ही चूक आहे का माझी? माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं अधिकारी झालेले मला बघायचे, ही काय चूक आहे का माझी? माझा समाज खूप त्रासातून गेला, पोरं शिकवायला त्रास झाला, नोकऱ्याला लावायला त्रास झाला. माझ्या शेतकरी बांधवांना, मराठ्यांना मालाला भाव नाही, मी ते द्या म्हणतो. मी गोरगरिबांचे प्रश्न सोडा म्हणतो. ही काय चूक आहे का माझी? मी आज 1.75 वर्ष होऊन गेलोय, जीवाची बाजी लावून लढतोय ना, मला चालता येत नाही, उठता येत नाही. मी जी ही त्याग करतोय ही समाजाचे लेकरां मोठे करण्यासाठी, प्रगतीसाठी करतो, का चूक आहे माझी? मी गोरगरिबांचा लढा प्रामाणिकपणे लढू नये ही त्यांची इच्छा आहे. मराठा बांधवांबद्दल मी नाराज नाही, कधी असणार सुद्धा. त्यांची बी लढाई तीच वेगळी नाही. पण Devendra Fadnavis ना एवढं का तिरस्कार आहे मराठा समाजाचा, मराठा समाजाच्या आंदोलकांचा? इतकी फूट पाडायला ते का कधी उतावळे झालेले असतात? मला एकटा पाडायसाठी इतके उतावळे कसं काय झालेले असतात प्रत्येक वेळेस? ते षडयंत्र रचणं का? मी इमानदार आहे म्हणून, तुम्हाला फुटत नाही, मॅनेज होत नाही म्हणून नाही, नाही मी नाही फुटू शकत. मी आंदोलनातून बाजूला सरकार, मी जाहीर सांगतो, मी आंदोलनातून बाजू सरकार, सरकारला मॅनेज नाही होऊ शकत आणि मराठ्याला धोका नाही देऊ शकत, अजिबात नाही. आणि मला मराठ्या मराठ्यात वाद पण नको, वाद पण नको. त्यांनी फडणवीसने ठरवलं असेल मराठ्यांची शक्ती मराठ्यांच्या विरोधात वापरायची, ठरवलं असणार. मी मराठ्यांना नाही धोकू शकत, मी बाजूला होईल याच्यातून.
पण माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्यांच्याशी मी बेमानी गद्दारी नाही करू शकत अजिबात.